नमस्कार, आपल्याला सर्वांना माहितीच आहे की मुंबईत गोपाळकाला हा सण अगदी मोठ्या उत्साहात जल्लोषाने साजरा केला जातो. हा गोपाळकाला वरळी गाव येथील आहे आणि या सणासाठी आज आपले शिवसेना युवा नेते आदित्य ठाकरे यांना आमंत्रित केलं होतं. वरळी गावात कोणताही मोठा सण असेल त्यावेळी शिवसेना युवा नेते आदित्य ठाकरे हे आवर्जून भेट देतात. अगदी सणांसाठी नाही तर इथे काहीही प्रॉब्लेम झाला तर आदित्य ठाकरे यांची हजेरी असते. येथील जनतेचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी ते आपल्याला मदत करतात. गोपाळकाला तर होताच, पण त्यांना पाहण्यासाठीही लोकांची आज प्रचंड गर्दी होती. खरं तर मी काही कामासाठी तिथे गेले होते आणि मी पाहिलं की आदित्य ठाकरे साहेब आले आहेत आणि मीही मग या गोपाळकालामध्ये सामील झाले. महिलांची दहीहंडी पाहायला मिळाली मला आज. येथील लोकांचा उत्साह मी पाहिला.
सांस्कृतिक वैभव म्हणजेच हा गोविंदा नृत्य आणि हे गोविंदा नृत्य सातत्याने.